नमस्कार. हे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे. चांगला मस्त त्याच्यातला पा पूर्ण पाण्याचा अंश निघाला पाहिजे. आता मी साबुदाणा हा पाऊण किलो साबुदाणा होता तो मी रात्री भिजत घातलेला. रात्री भिजत घालताना त्याला चांगलं चार पाच पाण्याने धुवायचं आहे चांगलं आणि धुवून चांगला भिजत घालायचं. त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंच पाणी असेल तेवढंच भिजत घा पाणी ठेवायचं आणि भिजत घालायचा. आता हे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी सात सात मिरची ही बारीक कापून घेतली आहे. ही मिरची चांगली चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. चांगला मस्त त्याचा सफेद कलर येऊपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशी एवढी भाजली मिरची की मग त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आता त्याच्यामध्ये मी दोन बटाटे बारीक कापून घेतलेले ते टाकले आहेत तेलामध्ये आणि बटाटे तेलामध्ये टाकून चांगले. आता हा शेंगदाण्याचा कूट मी जे साबुदाणा होता त्यामध्ये टाकून घेतला आहे. आता जे बटाटे आणि साबुदाणा होता, बटाटे मिरची आणि आपलं तेलाचं मिश्रण ना ह्याच्यामध्ये वतून घ्या वतून घ्यायचं, कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये साबुदाणा करत आहे. तुम्ही कमी करत असाल तर तुम्ही त्याच कढईमध्ये टाकू शकता. हा मी पहिला मिक्स करून घेणार आहे सगळं शेंगदाणे, बटाटे, मिरची वगैरे. आणि थोडंसं मी एक छोटी वाटी मी म्हणजे एक एक मो एक मोठा चमचा मी साखर टाकली ह्याच्यात आणि सैंधव मीठ टाकले चवीनुसार. आता हे मीठ टाकून झालं की हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि एकदम खालून चमचा घ्यायचा, तर वरून असं करणार तर जेवढे साबुदाणा, कारण आपला रात्रभर भिजला आहे, मग तो मो फुटून जाईल आणि मग सगळं त्याचं हे होऊन जाईल, लगदा होऊन जाईल. म्हणून तो जास्त हे करून करायचं नाही आहे, एकदम खालून खालून त्याला असं मिक्स करायचं आहे. आता मी कढई गरम करत ठेवली, त्या कढईमध्ये हा अर्ध्या ह्याच्या प्रमाणात मी साबुदाणा टाकून घेते आणि हा चांगला मिक्स असं परतून घ्यायचा आहे. म्हणजे एक पाच मिनटं परतून घ्यायचा, कारण झाकण ठेवून ब झाकण ठेवून जर त्याला हे केलं, शिजवलं तर तो एकदम असा चिकट होऊन जाणार, म्हणून झाकण ठेवायचं नाही आहे सहसा. असंच त्याला परत परतत चा चमच्यासारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग तो कढईला चि चिकटायला लागेल आणि मग एकदम तो असा चिवट बनेल. असं सारखं हलवत राहायचं चमच्याने, हलवून हलवून पूर्ण पाच मिनटं हलवायचं आहे, कारण आपला साबुदाणा चांगला मस्त नरम झार नरम झार भिजलेला होता.
हे बघा कसा मोकळा मस्त झाला आहे. जर आपण ह्याला जर झाकण झाकून ठेवलं असतं तर तो एकदम खाली चिकट झाला असता आणि एकदम चिकटून राहिला असता. म्हणून त्याला फक्त असं परतत परततच हे करायचं आहे. हे बघा थोडा टाईम जरा चमचा काढला की लगेच चिकटायला लागतो, म्हणून हलवत हलवतच हे करायचं आहे. बघा किती मस्त चांगला फुललेला आहे साबुदाणा. आता मी दुसरा पण त्यात तसाच करून घेणार आहे. हे बघा किती सुंदर झाला आहे बघा, एकदम असा मोकळा मोकळा साबुदाणा, मस्त तिखट, थोडासा किंचित गोड असा मस्त उप उपवास उपवासासाठी हा साबुदाणा एकदम बेस्ट आहे. चांगला कोणाचा मोकळा होत नाही म्हणून सहसा मा साबुदाणे करत नाहीत, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि मा प्लीज माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.